नमस्कार माझ्या लहान भाऊ आणि बहिणीनो, तर हा जो व्हिडिओ असणार आहे हा माझ्या लहान भावांसाठी असणार आहे. ज्या पण भावाची 10वी क्लिअर झाली असेल, 10वीची परीक्षा दिली असेल, एक्झाम दिली असेल आणि तुम्ही 10वी ही पास असेल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. तर अग्निवीर वायू यामध्ये मेगा भरती निघलेली आहे ऑल इंडियामध्ये. तर या भरतीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मी आहे योगेश सोनार. मी अशाच नवीन नवीन ज्या आर्मीच्या भरत्या असतात, पोलीस भरत्या असतात, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या ज्या पण व्हॅकन्सी निघत असतात त्या मी आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या ग्रामीण भागातल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत मार्गदर्शन देण्याचा ह्यो उपक्रम चालू केलेला आहे. ही माझी प्रसिद्धी नसून हे माझं कर्तव्य आहे. मी नोकरीला आहे, तर माझं भाऊ आणि बहिणी हे आपल्या ग्रामीण भागातून जे शहरी भागात असतात, ज्यांची परिस्थिती नाजूक असते, आपले आईवडील जॉब करत असतात, आपल्यासाठी कष्ट घेऊन शिकवत असतात आणि आपण कुठेतरी नोकरीला लागून त्यांचं स्वप्न पूर्ण करावं आणि त्यांची परतफेड आपण ही करावी, हीच या माध्यमातून मी हा संकल्प केला आहे. तर माझे लहान भाऊ असतील त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. ह्या ज्या जागा आहेत ह्या फक्त 10वी कॅन्डिडेटसाठी असणार आहेत आणि मेन म्हणजे या भरतीचा क्रायटेरिया काय असणार आहे, वय काय असणार आहे, अर्ज कसा करणार आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज हात जोडून विनंती आहे, व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण बघा. छोटा व्हिडिओ असणार आहे, मी टाइमपास करत नाही आणि जी पण माहिती असेल ही मनापासून आणि प्रॉपरली ओरिजिनल माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही मला चांगला सपोर्ट करा, नक्कीच मी चांगला प्रयत्न करेल तुमच्यापर्यंत चांगली माहिती पोहोचवण्याचा. तर तुमचा एक लाईक माझं प्रोत्साहन वाढत असतो, तुमचा एक सबस्क्राईब, एक कमेंट माझं प्रोत्साहन वाढवत असतो, जेणेकरून तुम्हाला ही तुमच्या समस्यावर जे पण तुमचे प्रश्न असतील मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने उत्तर देईल आणि तुमचं समाधान होईल. असंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओ पूर्ण बघा आणि पुढील माहिती काय आहे, क्रायटेरिया काय आहे हा समजून घेऊया. तर व्हिडिओ क्लिप न करता चालू करतो. मी आहे योगेश सोनार, आपण बघतायत Khandeshi A2Z Guide हे यूट्यूब चॅनल. तर अग्निवीर वायू यामध्ये भरती निघलेली आहे. एअरफोर्सच्या या जागा आहेत. टोटल व्हॅकन्सीचा आकडा त्यांनी डिक्लेअर केलेला नाहीये. ज्या पण भाऊ हा क्रायटेरिया त्यांचा पूर्ण करतील, भरतीचा क्रायटेरिया पूर्ण करतील, अशा सर्व भाऊंचं यामध्ये सिलेक्शन होणार आहे. जे माझे लहान भाऊ असतील, फ्रेशर असतील, तर तुम्ही आता 10वी मागच्या वर्षी तुम्ही पास झालेला असाल, तुमचं यामध्ये वय बसत असेल तर नक्की अर्ज करा मित्रांनो. तर अग्निवीर वायू यामध्ये नॉन कॅन्डिडेट ही भरती निघलेली आहे. टोटल पदांचा आकडा माहीत नाही. तर अग्निवीर वायू म्हणजे भारतीय हवाई दल 2025 यामध्ये ही मेगा भरती चालून आलेली आहे. पदाचे नाव असणार आहे भारतीय अग्निवीर वायू नॉन कॅन्डिडेट भरती. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तुम्ही फक्त 10वी पास पाहिजे. फक्त 10वी पासवर तुम्हाला स्टार्टिंग पगार ही 30,000 मिळणार आहे मित्रांनो, आणि फॅसिलिटी या सर्व गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा मिळणार आहे. तर तुमचं कधी स्वप्न असेल इंडियन एअरफोर्समध्ये जायचं तर नक्की अर्ज करा, तुमचं याच्यात वय बसेल. तर शैक्षणिक पात्रता लागणार आहे 10वी पास, उंची लागणार आहे एक, वय लागणार आहे 3 जुलै 2004 ते 3 जानेवारी 2008 या दरम्यानमध्ये तुमचा जन्म झालेला हवा. ऐकून घ्या परत, 3 जुलै 2004 ते 3 जानेवारी 2008 या दरम्यानमध्ये तुमचा जन्म झालेला हवा. मेन म्हणजे या भरतीला कुठलीही फी लागणार नाही आणि ही भरतीला अप्लाय करताना ऑफलाईन अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्ता, ऑफलाईन अर्ज करण्याची सविस्तर माहिती, ऑफलाईन अर्ज किती त्यांची पोस्टिंग आहे, किती काय आहे, हे सर्व मी जाहिरातमध्ये दिले आणि ती जाहिरात आपल्या टेलिग्राम ग्रुप यावर मी दिलेली आहे. त्या जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यायची. नाही ती जाहिरात समजली तर मला नक्की मेसेज करा, तुम्हाला या भरतीबद्दल कुठली माहिती पाहिजे तर नक्की तुम्हाला समाधानकारक उत्तर देण्यात येईल. आपल्या टेलिग्राम ग्रुपचं नाव आहे Khandeshi A2Z Guide. या टेलिग्राम सर्च करा, तो ग्रुप जॉईन करून घ्या. मी ज्या पण भरत्या निघत असतात सरकारी, अशा सर्व भरतींच्या जाहिराती तुम्हाला त्या टेलिग्रामला दिसणार आहे. तर अर्ज करण्याचा पत्ता, सविस्तर माहिती ही आपल्या त्या टेलिग्राम ग्रुपला जाहिरात दिलेली आहे त्या ठिकाणी असणार आहे. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे 24 फेब्रुवारी 2025. परीक्षा ही नंतर सांगण्यात येणार आहे. फक्त 20 मार्कांची परीक्षा होणार आहे मित्रांनो, फक्त 20 मार्कांची. विचार करा, फक्त तुम्हाला 20 प्रश्न सोडवायचे आहेत. आणि तुमचं मेन म्हणजे या भरतीला ज्या पण भावाचं 10वी आहेत आणि 3 जुलै 2004 ते 3 जानेवारी 2008 यामध्ये जन्म झालेला आहे आणि लग्न झाले आहे तर तुम्ही हा अर्ज भरू शकणार नाही. लक्षपूर्वक ऐका, तुमचा जन्म जर ह्या कालावधीमध्ये झाला असेल आणि तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्ही हा अर्ज करू शकत नाही. हा त्यांनी क्लिअर मेन्शन केलं आहे. ही जी भरती आहे ही अनमॅरिड जे पण मुलं आहेत त्यांना चालणार आहे. जे कॅन्डिडेट आहेत अनमॅरिड, ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांना चालणार आहे. तर हा जो क्रायटेरिया आहे व्यवस्थित समजून घ्या. पत्ता त्यांनी 90 ठिकाणी ते युनिट दिले, त्या अर्ज पोहोचवण्याचा पत्ता दिला आहे, 90 युनिट दिलेले आहेत.
आपल्या इंडियन एअरफोर्सचे 90 युनिट दिले, त्यापैकी तुमचं जवळपासचं जे युनिट असेल तिथला तुम्ही पत्ता देऊ शकता. ऑफलाईन अर्ज आहे, स्पीड पोस्टाने अर्ज करायचा आहे. डॉक्युमेंट त्यांनी आपल्या दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, मार्क सर्टिफिकेट आणि जे जे त्यांनी डॉक्युमेंट दिले ते व्यवस्थित जोडून घ्या, व्यवस्थित अर्ज भरा, नाही समजला कोणाकडून भरून घ्या आणि स्पीड पोस्टाने पाठवून द्या. 1600 मीटर रनिंग होणार आहे, पुशअप होणार आहेत, डिप्स होणार आहेत आणि उठबशा म्हणजे आपण जे उठबशा करतो तसे इव्हेंट होणार आहेत. ह्या 4 इव्हेंटपैकी तुम्हाला मिनिमम 50% पाहिजे, त्याच्यामध्ये 50 मार्क पडायला पाहिजे 100 पैकी. आणि पेपरला 20 मार्काचा पेपर आहे तर त्यापैकी तुम्हाला मिनिमम 10 मार्क तरी बरोबर पाडायचे मित्रांनो. तुमचं काम झालं समजा, एकदम सोपं आहे. तुम्ही जास्त टेन्शन नका घ्या, अभ्यास करा, प्रॅक्टिस करा. आणि या भरतीबद्दल तुम्हाला काही माहिती असेल किंवा माहिती घ्यायचं असेल तर खाली नक्की कमेंट करा. आणि या भरतीबद्दल तुम्हाला कुठलं बुक हवं असेल, अजूनपर्यंत तुमच्याकडे अग्निवीर वायूचं बुक नसेल, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही परचेस करू शकता आणि घरपोच ते पुस्तक मागू शकता. आणि अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करा आणि जास्तीत जास्त ज्या भावांची दहावी झालेली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोपर्यंत आपली स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.